राम राम मंडळी. तर मित्रांनो, दिवस मावळाची वेळ आहे. सकाळ दिवस मावळा 6 वाजायला ती आणि आज आबाळ आली बरं का. असंच बारीक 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 थेंब बी तुटाल ती. आणि आता ज्वारी आहे ती काढायला याल त्या आणि असं आबाळ आली, तुम्हाला दिसाली का? बारीक थेंब बी तुटाल ती. आता पावसाचं काय सांगता येत नाही, आबाळ तर आले. तर बघू का कसं काय आबाळ आली बा, बारीक थेंब तुटाल ती. आता ज्वारी जवळजवळ भिडी झाली आहे, म्हणजे काढायला आपल्या एक 8-15 दिवसात निघेल ज्वारी. हो, अशी पांढरी शिपट झाली आहे का, फणसात बी बरी पडली आहे बघा बघा. जागे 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 पांढरी व्हायली भिडी. आणि एक 8-15 दिवसात काढायला येईल. नशिबान जर पाऊस बिऊस आला तर भरपूर वाटोळ होते. तर अशी पांढरी शिपट काय कशी काय ज्वारी. तर हाय, आणि एक 15 दिवसात काढायला येईल. 6 वाजत यायला ती, दिवस मावळाची वेळ आहे. बघा बघा, ज्वारीची दाट बी आता पिवळे पडाल ती आहे का, कशी काय ज्वारी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशी हाय, वरी आबाळ आली, कुठं कुठं पाऊस बी पडालाय. आमच्या इकडं आत्ता आबाळ आली, एवढं काय नाही पण हाय थेंब बारीक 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 तुटाल ती. तर म्हणलं चला असंच एक व्हिडिओ काढून टाका. तर आणि एक आपले 8-15 दिवसात निघेल. ज्वारला जवळजवळ आपली 4 पाणी फिरली ती मित्रांनो पूर्णपणे. आणि अशी ज्वारी सांगा कमेंट बॉक्समध्ये कशा. तर असू द्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असंच एक मोकार व्हिडिओ आपलं टाका म्हणलं काढून. तर ओके, बाय.